नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शनिवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आता 11 वाजलेले आहे. घरातले सर्व कामं आवरून झाले. गुडिया तर गेलेली आहे सकाळी स्कूलला आणि आता 7:15ला चालली जाते माझी गुडिया. कृष्णा वरती अभ्यास करतोय. तिचे पप्पा तर 10 वाजता चालले जातात ड्युटीला. आणि माझी कामं रुटीन आता रोजची रुटीन चालू झालेली आहे माझी. सकाळी उठायचं, मुलांचा टिफिन करायचं आणि 10-15 दिवसापासून कसं निवांत चालू होतं. तर आता सोमवारपासून कंटिन्यू व्हिडिओ येत जाईल माझेवाले आणि मी प्रयत्न करीन कंटिन्यू व्हिडिओ टाकायचे. तर हे बघा, वीसची नोट इतकी खराब झाली ना, तुम्हाला काय सांगू. आणि मी मशीन खोललं ना तेव्हा बघितलं आणि असं लक्षातच आलं नाही. आणि मला आहे ना कधीच सवय नाही आणि यांच्या खिशात पण पैसे राहत नाही. तर असं दोन तीनदा झालं आहे माझ्याकडनं, कधीतरी ठेवून देतात ते आणि त्यांनासुद्धा लक्ष राहत नाही आणि माझंसुद्धा लक्ष गेलं नाही. तर यांचं पॉकेट बघावं बा. तर हे बघा, वीसची नोट पूर्ण खराब झाली. म्हणजे
असं दोन तीनदा होऊन गेलेलं आहे आणि कधी ठेवत नाही ते, पण जेव्हा राहिले ना तेव्हा असं होतंच माझ्याकडनं.
तर हे बघा, इथं मस्त कढी झालेली आहे. तूप केलं होतं मी, त्याची लोणी तूप केलं होतं, त्याचं ताक निघालं होतं. तर मी सुद्धा केली कढी, शेजारच्या ताईंना दिली, दोन घरं मी ताक दिलं आणि माझी कढी झाली. आणि अजून थोडंसं पडलेलं आहे. इकडे लावला मी भात. कुरडाईची भाजी बनवते, तर त्याच्यासाठी ना मी कुरडाया अशा भिजवून घेतलेल्या आहे, कांदे चिरून ठेवलेले आणि कोथिंबीर राहिली चिरायची, ती काढून ठेवलेली मी. तर चला, मी कुरडाईची भाजी आहे ना दाखवते तुम्हाला
कशी बनवते दाखवते. आणि वरण भातासोबत पण इतकी भारी लागते ना, मस्त. आम्हाला आवडते वरण भातासोबत पण आणि कढीसोबत पण. आमच्या आहे ना खानदेशमध्ये बनवतातच बनवता. आणि उन्हाळा आला म्हणजे ह्याच भाज्या चालू होता, कुरडाई, मसाल्याची भाजी, परत कढी. तर मी परंपरा जपते आणि ह्याच भाज्या बनवते, मला आवडतात या भाज्या. पोळ्यासुद्धा करून घेतल्या मी. आज आहे ना देव घासले मी. देव घासायला मला बरोबर 1 तास गेला. देवपूजा वगैरे केली आणि बऱ्याच दिवसापासून आहे ना देव वगैरे घासले नव्हते. गुढीपाडवापासून 8 दिवस झाले, 7-8 दिवस झाले. तर मग म्हटलं आज कधी देवपूजा वगैरे मस्त निवांत करते. तर त्याच्यामुळे मी काय केलं, पटकन स्वयंपाक, गुडिया गेली ना तेव्हाच मी पटकन स्वयंपाकाला लागून गेली आणि मग मस्त देव्हारा वगैरे पूर्ण क्लीन केला, देवघर साफ केलं, देव घासले, त्यालाच 1 तास गेला माझावाला. तर त्याच्यामुळं मी आज पटापट पहिले स्वयंपाक करून घेतलाय आणि फक्त भाजी राहू दिली होती. आपल्या कुरड्या कशा भिजू घातल्या होत्या ना मी, तर त्याच्यामुळं मी ना भाजी राहू दिलेली होती. तर मी काय केलेलं आहे, कांदा टाकलेला आहे, जिरं आणि तेल पहिलेच टाकून दिलेलं आहे मी. ते होते तोपर्यंत मी नाही तर आपली कुरडाई भिजू घातलेली होती ना, तर त्याच्यात मी तिखट, हळद, मीठ आणि कोथिंबीर टाकून घेतले. जास्त काहीच टाकायचं नाही त्याच्यात. आम्ही लसूण वगैरे काहीच टाकत नाही, लसूणची चटणी वगैरे. सिंपल बनवा, इतकी छान लागते ना, मस्त भन्नाट लागते, करून बघा.
आणि कढी तर इतकी भारी झालेली आहे ना, बघूनच असं वाटतंय केव्हा जेवायला बसणार मी. आणि चपात्या आहे ना पुढे ठेवलेल्या आहे मी टेबलवरती, कारण की ना इथे इतक्या मुंग्या होऊन जाता. मी डब्यात ठेवलेल्या आहे चपात्या, तरीसुद्धा मुंग्या होऊन जात आहे. कंटिन्यू मी खडू मारत राहते, तरीसुद्धा माझ्या घरात इतक्या मुंग्या आहे ना खूपच. काही उपाय असणार तर सांगा मला. आता म्हटलं भाजी करून घेते पटकन. गुडिया पण आली. आणि काय रे बेटा?
काय ते एवढं?
जेवण बनवलं.
काय?
तू लवकर येऊन गेली का?
काय पण?
11:15, 11:30 वाजेशी.
काय पण?
हे बघा, 11:15च झालेले. गुड्या काय भाजी?
अरे काय ते? कशाची?
कढी बनवली.
आणि ते एवढे कसं?
कढी, भात, भाजी, पोळ्या.
भाजी कशाची?
कुरडाईचा भुगा. मग भाजीला काही सापडत नाही मला. कोणी दिली कॅडबरी? कोणाचा बड्डे होता? परीचा?
हो.
परीला बोलली हॅपी बर्थडे. जाणार आहे का तू संध्याकाळी बड्डेला? गुड्या राणी जाणार आहे तिच्या मैत्रिणीच्या बड्डेला.
आराध्याची.
भाजी मस्त झालेली, या जेवायला. इकडे कढी, चपात्या, भात. बोलवते जेवायला. चला हो, चला.
चल जेवण कर. आल्या आल्या लगेच कॅडबरी घेतली खायला. हा, ती बघ कशी खराब झाली. 5:30 झाले आणि गुड्याला 5:30 वाजताच जायचं होतं तिच्या मैत्रिणीकडे बड्डेसाठी. तर मग ती गेली, तिचे पप्पा गेले सोडायला. आणि घरातले सर्व कामं आवरून निवरून झाले माझेवाले. थोडेफार भांडे पडलेले होते, परत संध्याकाळचा झाडू पोचा वगैरे सर्व आवरून घेतलं. आणि आता माझ्या मैत्रिणी येतील, फोन काही आलेला नाही अजून. तर राऊंड मारायला आता 2-3 दिवसापासून आम्ही कंटिन्यू चालू केलं राऊंड मारायचं. तर एक मिनटं, तिची बॉटल पडून गेली. राऊंड मारायचं कंटिन्यू केलं. आणि गुड्याची आहे ना पॅन्ट आणलेली होती, गुड्याची जीन्स आणलेली होती ना, तर ती थोडी मोठी होत होती, तर तिच्या पप्पांनी कमी करून दिली तिला. मशीनसुद्धा बाहेर काढलेले आहे. राऊंड मारून आलो आम्ही, मस्त बसलोय आता मंदिरात. देवदर्शन झालं आमचं आलं. आम्ही बऱ्याच दिवसापासून भेटलेलो नव्हतो, एक महिना झाला असणार ना. हां, तरी तू म्हणते जाड झाली बस. मंदिरात आलोय आम्ही. का ग, खाली उतर ना. बाहेरचे ना पाणी पिण्याचे रांजण ठेवलेले, ते रांजण भरून ठेवले मी आणि झाडांना सुद्धा पाणी टाकलं. इतकं ऊन पडतंय ना, अक्षरशः झाडं सुद्धा असे सुकायला लागून गेलेले होते. आणि सकाळी पाणी टाकलं होतं बरं मी, तर मी आता बघायला गेली ना तर पूर्ण झाडं आहे ना असे याच्यासारखे होऊन गेले, ते जसं ऊन लागल्यासारखे. तर मग मी आता झाडांना पाणी टाकलं, रांजण भरून ठेवले. आणि ते रांजण कनी आता संध्याकाळी जर भरले ना, सकाळपर्यंत इतके थंडे होऊन जाताना थंडगार पाणी राहतं मस्त आपलं फ्रीजसारखं. तर मग मी आता त्यांना भरून ठेवलेलं आहे. रोज भरते मी, पाणी संपलं म्हणजे लगेच भरून ठेवले ना, तर मस्त थंड पाणी राहतं. आणि बाहेरचा पोर्च वगैरे सर्व धुवून टाकलं मी. तुम्हाला दाखवते, इतकं भारी वाटते ना बाहेर. हे बघा, मस्त पाणी टाकलं झाडांना, रांजण भरून ठेवले. आणि त्यांचं काय करते मी, हा ओला कपडा करून घेते ना, पाणी एकदम थंडगार होऊन जातं मस्त दोघांचं. ग्लास वगैरे धुवून आणि कपडा रुमाल लावलेला राहतो ना, तो रुमाल राहून गेला, याला धुवून टाकते मी आता. आल्या आल्या पहिले दिवाबत्ती वगैरे केली आणि मग झाडांना पाणी वगैरे टाकलं. सर्व कामं झाले माझी. हां, स्वयंपाक करायचा नाही आहे मला. तर गुडिया गेलेली आहे जेवायला, 3-4 चपात्या पडलेल्या आहे. आणि कृष्णा म्हणतोय मी काहीतरी खाऊन घेणार, मॅगी वगैरे बनवून, तर आमच्या दोघांपुरता होऊन जाईल म्हटलं, मग कशाला वाया घालू. भाजी पण पडलेली आहे, थोडी कढी पडलेली आहे, भाजी थोडी जास्त आहे, कढी थोडीशी आहे, मग म्हटलं आम्ही खाऊन घेणार. आणि आता 8:45, 7:45 झालेले. हे पण आलेले नाही आहे, गुड्या पण आलेले नाही आहे आणि हे तिकडेच थांबलेले आहे. म्हणे मी तिला घेऊनच येणार आता, गुड्याला घेऊनच. म्हटलं ठीक आहे बेटा. आणि यांना पण सांगितलं, म्हटलं ठीक आहे तुम्ही थांबा ती येईपर्यंत.
तुमच्याजवळ येईपर्यंत थांबा म्हटलं. मग त्यांचे पण थोडेफार कामं होते, तर मग मी तिथं थांबून गेले ते. तर आम्ही दोघी मायलेकी आहे, बसलो आहे. TV लावते आता, थोडीशी TV पाहते. टाइमपास करायचा आहे मला. <laughs> टाइमपास करते मी आता ते येईपर्यंत. आणि ती आली ना तर मग आजी किल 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 करते ती त्याच्या. चला, गुड्या आल्यावर बोलते मी तुमच्याशी.
कृष्णाने सांगितलं तर भुट्टा बॉईल कर मम्मी. मग म्हटलं ठीक आहे, चालून मी भुट्टा बॉईल करून देते. आणि कुकरमध्ये ना मी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यात मी भुट्टे टाकून देते.
छुपकर रंग से बचना तो बहुत आसान है मिस्टर उमैर. सामने आकर टोपी के रंग से बचकर दिखाओ तो मैं मानूंगा.
त्यांचे दाणे सुद्धा निघताय इतके. कुकर ना छोटा पडतोय, मोठा कुकर घ्यावा लागेल मला. कुकर मोठा घेते मी. भुट्टा मोठे मोठे आहे ना, उकडून पण छान लागतं आणि भाजून पण छान लागतं. मला यांना उकडून आवडता, कृष्णाला बी उकडून आवडता, फक्त गुड्याला भाजून आवडता आमच्याकडे. तर ती पण जेवण करून येणार तर ती काही खाणार नाही, पण मग आम्ही चौघांसाठी करून ठेवते. आणि जर खाल्लं तर म्हणजे खाऊन घेते तसं, पण तिला भाजलेले आवडतं जास्त करून. थोडं पाणी टाकावं लागेल. एक काढून घेते, ती जर म्हटलं तर मग मी भाजून करून देणार. मात बी नाही, ते व्यवस्थित बसत पण नाही, पाणी कमी करते. आणि मीठ थोडं जास्त टाकायचं. कुकर लावून घेते. आणि 4-5 शिट्ट्या घेऊन घेते. आम्ही काय करतो माहिती आहे का, डांगर चिरलं की याच्या बिया, डांगर चिरलं की अशा बिया काढून ठेवतो. हे बघा इकडे. कोण कोण काढता कमेंट करून नक्की सांगा. भरपूर काढून ठेवलेले आहे आम्ही.
आणि मला आहे ना सवयच लागलेली आहे ती, म्हणजे टरबूज खाल्लं म्हणजे, खरबुजा खाल्ला म्हणजे ना काढून घ्यायच्या बिया, चाळणीत टाकायच्या, धुवून घ्यायच्या, आपण भांडे घासतो तेव्हाच, आणि मोकळ्या कोरड्या करून घ्यायच्या. कोरड्या झाल्या की उन्हात ठेवते, पण संध्याकाळी धुतल्या ना मी, तर ऊन नव्हतं त्याच्यामुळे मी इथंच ठेवलेलं आहे चाळणीमध्ये. जेवण झाले, भुट्टा खाऊन झाले, सर्व भुट्टे संपले आमचेवाले. गुड्याने तर काही खाल्ला नाही, पण आम्ही तिघींनी खाऊन घेतले मस्त. आणि जेवण पण मस्त भारी झालं. सकाळचं पडलेलं होतं ते सर्व संपलं. तर राऊंड पण मारून आली आणि आज लवकर आवरलं गेलं आमचं आलं, 9:45 झाले आताशी. गुड्या पण लगेच आली होती. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.